नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. इथे पहा माझ्या ड्रॅगनला किती फळे आलेली आहेत आणि अशीच छान छान फळे तुम्हाला जर पाहिजे असतील तर मी आज कोणती खतं देते हे नक्की शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. इथे पहा किती छान फळे आलेली आहेत आणि फळेसुद्धा आमची खाऊन झालेली आहेत आणि आता पुन्हा छान नवीन फुले आलेली आहेत आणि ती फुले टिकण्यासाठी आपल्याला आज खत द्यायचं आहे, म्हणून व्हिडिओ नक्की पहा. आणि तुमच्याकडे जर नसेल तर नक्की ह्या पावसाळ्यामध्ये लावा, कारण कटिंगपासून लावल्यानंतर झाड खूप छान लवकर वाढतं आणि दोन दीड महिन्यातच आपल्याला फळे खाण्यासाठी भेटतील. बघा छान छान ताजी ताजी मस्त झाडावरून काढल्यानंतर छान फळे लागतात, म्हणून नक्की लावा, कारण खूप मेहनतसुद्धा घ्यायला लागत नाही ड्रॅगन फ्रूटला आणि फळेही लवकर येतात, म्हणून नक्की लावा तुमच्या बागेमध्ये ड्रॅगन फ्रूट. आणि जर तुमच्याकडे ड्रॅगन फ्रूट असेल आणि त्याला फळे वगैरे येत नसतील तर तुम्ही एप्रिलमध्ये त्याला कट करा, म्हणजे भरपूर फुले येतात. कारण मी माझ्या झाडाला एप्रिलमध्येच कट केलं होतं आणि बघा सुरुवातीला फळे दाखवली ती भरपूर अशी छान फळे आली आणि आतासुद्धा बघा छान फुले आलेली आहेत आणि याचीसुद्धा फळे मस्त तयार झालेली आहेत. तुम्हाला मी पुढे दाखवेनच. आणि जर तुम्ही कट केलं नसेल एप्रिलमध्ये तर आत्तासुद्धा कट करून पहा, म्हणजे छान फुले येतील, कारण अजून सीझन आहे त्याचा. आणि इथे पहा आता मी कुठलं खत देते ते तुम्हाला दाखवते. इथे पहा मी पोटॅश घेतलेलं आहे आणि हे का घ्यायचं तर ती फुले वगैरे आहेत ती खराब होऊ नये, गळू नये म्हणून आपल्याला पोटॅश वापरायचं आहे. एक चम्मच मी ॲप्सम सॉल्ट घेतलेला आहे आणि आपल्या झाडाची वाढसुद्धा छान होईल आणि पाने वगैरे पिवळी पडलेली आहेत ती सुद्धा छान होतील म्हणून आपल्याला ॲप्सम सॉल्ट वापरायचा आहे. आणि फळांचा आकारसुद्धा छान होतो आणि फळं मस्त चमकदार दिसतात म्हणून ॲप्सम सॉल्टचा वापर करायचा आहे. आणि भरपूर असा करायचा नाही, थोडासाच करायचा आहे. आणि इथे पहा आता मी हे सर्व टाकून घेते आणि झाड बघा भरपूरच पसरलेलं आहे आणि आता मातीतसुद्धा त्याची छान मोकळी करता येत नाही असे झालेलं आहे. आणि म्हणून आता इथे मी टाकून घेते आणि फक्त पाणीच देणार आहे झाडाला. आणि इथे पहा माझं झाड मस्त खूप असं वाढलेलं आहे आणि बघा त्याला सपोर्टसुद्धा आपल्याला द्यायचा आहे. आणि बघा ही फळेसुद्धा लागलेली आहेत, तुम्हाला फुले आधी दाखवलेली होती आणि बघा त्याला छान फळेसुद्धा लागलेले आहेत. आणि बघा कटसुद्धा मी केलेला आहे तिकडे, आता तुम्हाला दाखवते दुसरीकडे सुद्धा छान कळ्या आलेल्या आहेत. त्या मोठ्या होण्यासाठी आता मी ॲप्सम सॉल्ट आणि पोटॅश टाकलेलं आहे. बघा कळ्यासुद्धा सगळीकडे मस्त आलेल्या आहेत, तुम्हाला मी दाखवते.
आणि फळे पण बघा छान मोठी व्हायला लागलेली आहेत आणि 2-3च आठवड्यामध्ये छान तयार होतील. आणि आता तुम्हाला मी दुसरीकडे दाखवते, भरपूर अशा कळ्या आलेल्या आहेत. आणि बघा इथे बघा कट केलेलं आहे बघा आणि बाजूला बघा छान अशा कळ्या आलेल्या आहेत. खूप वरती आहे त्याच्यामुळे व्यवस्थित दाखवता येत नाही. आणि बघा जसं दाखवता येईल तसं तुम्हाला मी कळ्या दाखवते, सगळीकडे आलेल्या आहेत त्या. आणि ह्या छान गळू नये, मोठ्या हव्या म्हणून आपण आता यांना खत दिलेलं आहे. जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही सुद्धा खत देऊन पहा. आणि झाड असं कट करा म्हणजे त्याला जिथे कट करतील तिथे बाजूला छान कळ्यासुद्धा येतील, म्हणून नक्की कट करा झाड तुमचं. आणि तुमच्याकडे जर पोटॅश आणि ॲप्सम सॉल्ट नसेल तर तुम्ही शेणखत किंवा गांडूळ खत याचा सुद्धा वापर करा, त्याच्याने सुद्धा छान झाडाची वाढ होईल आणि अशी छान छान फळे सुद्धा लागतील, म्हणून नक्की त्याचा वापर करून पहा. आणि ड्रॅगन फ्रूट लावण्यासाठी तुम्ही मोठी ग्रो बॅग वापरा, त्याच्यामध्ये लावा म्हणजे छान झाड पसरेल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Madhuri terrace and kitchen गार्डनला like आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही सुद्धा छान अशी झाडं लावा म्हणजे तुम्हाला सुद्धा छान घरच्या घरी ताजी ताजी फळे खाता येतील, म्हणून नक्की झाडं लावा. आणि ज्यांनी पण मला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे खूप मनापासून आभारी आहे आणि व्हिडिओ बघतात त्यांचेही खूप मनापासून धन्यवाद. आणि भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्हीसुद्धा छान असं झाड लावा म्हणजे आपल्याला घरच्या घरी ऑर्गॅनिक पद्धतीने फळे खाता येतील, म्हणून नक्की एक छोटंसं झाड लावा.